अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. स्वीकारुने प्रभू घे, हृदयी मला तुझ्या रे, हृदयी मला तुझ्या रे. अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र आणि महान नावात सुवार्तेच्या ह्या सत्रामध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. पवित्र शास्त्र बायबलमधील मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय पाच आणि वचन तेरामध्ये आपण असे वाचतो, तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, पण जर मिठाचा खारटपणाच गेला तर तो खारटपणा त्याला कशाने आणता येईल? पुढे ते बाहेर फेकले जाऊन माणसांच्या पायाखाली तुडवले जाण्यापलीकडे त्याचा कसलाच उपयोग नाही. देवाने जेव्हा मनुष्याला बनविले तेव्हा तो निर्दोष होता आणि देवाने त्याला सर्व निर्मितीवरती अधिकार दिला होता. मनुष्य जो जगामध्ये परमेश्वराचे प्रतिनिधित्व करत होता, जणू काही तो ह्या जगासाठी एका मिठाप्रमाणे होता. परंतु मनुष्याच्या पापामुळे त्याने केवळ आपले निर्दोषत्व गमावले एवढेच नव्हे, परंतु निर्मितीवरती असलेला अधिकार देखील त्याने गमावला. ज्याप्रमाणे मिठाचा खारटपणा अर्थात त्याची चव जाण्यामुळे त्याचा काही उपयोग होत नाही, त्याचप्रमाणे पापामुळे ह्या निर्मितीमध्ये मनुष्याने आपली चव गमावली, अर्थात त्याच्या पापामुळे आता ही पृथ्वी देखील कणत आहे आणि आपल्या मुक्ततेची वाट पाहत आहे. मनुष्य आपल्या स्वप्रयत्नांनी आपल्या पूर्वस्थितीमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करतो, परंतु पापामुळे तो असमर्थ ठरला आहे. वधस्तंभावर देवाने प्रभू येशू ख्रिस्ताच्या बलिदानामध्ये मनुष्यांच्या पापाच्या समस्येवरती उपाय प्रगट केला, कारण प्रभू येशू सर्व मनुष्यांना त्यांच्या पापातून सुटका देण्यासाठी स्वतः बलिदान झाला. जो व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवतो त्याचे तारण होते, त्याच्या पापांची क्षमा त्याला प्राप्त होते आणि तो त्या मिठासारखा बनतो ज्याच्यामध्ये खारटपणा अर्थात चव आहे. त्या मनुष्याच्या उपस्थितीमध्ये ह्या जगाला परमेश्वराच्या चांगुलपणाचा आस्वाद घेता येतो. त्या मनुष्याच्या जीवनामध्ये देव त्याचे महान कार्य प्रगट करतो आणि जगाला देवाची ओळख प्राप्त होते. ज्या मिठाची चव परमेश्वराकडून आहे असे मीठ बनण्याची तुमची देखील इच्छा आहे का? योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर तुमचे सहाय्य करो. धन्यवाद.